Hi friends, welcome to my channel Anjali's food blog. आपण आज बनवूया खारीकचा शिरा. खूप सोप्या पद्धतीने तयार होणार आहे. रेसिपी पूर्ण बघा. त्यासाठी मी इथं कढई घेतली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घातला आहे. त्यानंतर 2 वाटी खारीकची पावडर घेतली आहे. खारीकची पावडर कशी बनवायची सोप्या पद्धतीने याचा एक व्हिडिओ मी तयार करून टाकलेला आहे, तर एकदा नक्की विजिट करा. खारीक खूप पौष्टिक असते, पण ती अशी खाल्ल्या जात नाही, त्यामुळे एकदा शिरा बनवून बघायचं, एकदा खीर किंवा दूधसुद्धा बनवू शकता. या सर्व व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत, नक्की विजिट करा. खारीकची पावडर बनवताना मी ऑलरेडी खारीक थोडीशी तुपावर परतून घेतली होती, त्यामुळे मी इथं जास्त नाही भाजली, एक 2-3 मिनटं हलकीशी तुपात परतून घेतली फक्त. आणि खारीक भाजून तयार झाली आहे ही पावडर. त्यानंतर मी 1 लिटर दूध घेतलं आहे, जे गरम केलेलं होतं. हे दूध घालते यामध्ये. साई साईत हे दूध वापरायचं. आणि खारीकची पावडर कोरडी होती, आता त्यामध्ये दूध घातले, त्यामुळे याच्या गाठी तयार होतात. त्यामुळे सर्व गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं हे दूध या खारीकमध्ये. यामध्ये खारीक आणि थोडंसं खोबरं आणि थोडेसे ड्रायफ्रूट असे मिक्स करून ही पावडर तयार केलेली आहे. त्यामुळे मी वरून आता ड्रायफ्रूट नाही वापरत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हा शिरा तयार करण्यासाठी जवळपास 25 ते 30 मिनटं लागतात, पण खूप छान रेसिपी तयार होते ही. सावकाश या खारीकच्या पावडरला दुधामध्ये शिजवून घ्यायचं. मी आता असं मिक्स करून घेतलं आणि परत राहिलेलं दूध यामध्ये घालून घेत आहे. पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या या खारीक पावडरमधल्या. दूध मिक्स करून घ्यायचं. मी पूर्ण 1 लिटर दूध वापरलं आहे इथं. आणि त्यानंतर परत मिक्स करायचं आणि या खारीक पावडरला आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. कढईमध्ये चमचा ठेवून यावर झाकण ठेवायचं. पूर्ण झाकण जर ठेवलं तर हे बाहेर येतं, उतू येतं, त्यामुळे चमचा ठेवून शिजवायचं. जवळपास 20-25 मिनिटं शिजवून घ्यायचं व्यवस्थित. छान मिक्स करून घेतलं मी याला. त्यानंतर तुम्हाला हे मी पूर्ण शिजवल्यानंतर दाखवते. हे बघा, कलरसुद्धा बदलला आहे आणि दूधसुद्धा आटलं आहे बऱ्यापैकी. थोडंसं दूध शिल्लक आहे यामध्ये. सारखं हलवत हलवत मी याला शिजवून घेतलं आणि अगदी लो फ्लेमला शिजवली.
हे बघा, मस्त असं शिजून तयार झाला आहे. खारीक गोड असते, त्यामुळं मी यामध्ये 2 वाटी खारीक पावडरसाठी 1 वाटी साखर घालत आहे. तुम्हाला जर गोडचं प्रमाण अजून पाहिजे असेल तर तुम्ही थोडी साखरचं प्रमाण वाढवू शकता. मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि 1 वाटी साखर घातली आहे. साखरला घातल्यानंतर परत पाणी सुटतं, त्यानंतर परत सर्व मी मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि पुन्हा याला एक 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेतलं. झाकण ठेवून शिजून हे बघा आपला शिरा तयार झाला आहे. खूप छान टेस्टी झालेला हा शिरा. हे बघा, मस्त असा तयार झाला आहे. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर मी थोडेसे काजू बदाम कुटून घेतले होते, ते वरून घालते आहे. ऑलरेडी खारीक पावडरमध्ये मी थोडेसे काजू बदाम घातलेले होते, त्यामुळे मी आता थोडेच घालत आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बस आपला खारीकचा शिरा तयार झाला आहे. बाऊल घेतल्या, बाऊलमध्ये सर्व करून घेत आहे. या हिवाळ्यामध्ये एकदा नक्की बनवून बघा, सोपी रेसिपी आहे तशी आणि थोडंसं वेगळं काहीतरी केलं तर मुलांना पण आवडतं. मस्त असा गरमागरम शिरा तयार झाला आहे. त्यानंतर मी थोडेसे काजू बदाम वरून सर्व केले आणि शिरा तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.